घालता तो का हेल्मेट?
नमस्कार मित्रांनो, Sindhudurg Life या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. अ, मी जातोय मालवणला, एक छोटंसं म्हणजे फिरायची ट्रिप काढली आहे. तो गेल्या वेळेसचा, ह्याच्या अगोदरचा जो ब्लॉग होता त्या ब्लॉगमध्ये जो मित्र होता ना, त्या मित्राला मालवण फिरवायचं आहे, त्यासाठी आलेलो. हा दिसतोय ना, ह्याला फिरवायचं आहे.
मीच मीच
तर ह्याला आता फिरवतो आम्ही आणि तुम्ही माझ्यासोबत चला, असेच फिरा आमच्यासोबत पण, तुम्ही पण ब्लॉगच्या सहाय्यताने. तर चला भेटूया आपण चला आता रस्त्या रस्त्यात किंवा मालवणला डायरेक्ट. चला सांग, आलोय आपण मालवणला आलेलो आहोत. सांग, आता आपण मालवणमध्ये एंट्री केलेली आहे.
ट्रॅफिक
हा,
नाही हेल्मेट सांभाळत ट्रॅफिक वाले, ट्रॅफिक पोलीस ऑन ड्युटी.
घाबरतायत का इथली पोरं?
हा
इथली पोरं घाबरतायत,
घाबरत आहेत,
घाबरतायत का विचार,
विचारतोय का
नाहीतर आपण दिसली की लांबून जातो त्यांच्या.
काका? सर नको प्लीज सोडा.
आणि हे बघा बिनधास्त हेल्मेट हातात घेऊन फिरतात.
अरे चल दादा.
काय रे तिथं माम
इथून बघतोय आम्ही आता कुठं जायचं, राईट की लेफ्ट. हे इथं आलोय आम्ही राजकोट जवळ. तर आता घेतला लेफ्ट. इथल्या लोकल लोकांसोबत जरा चौकशी करून कळलंय की इथून सरळ गेल्यानंतर मग आम्हाला आमची हा आमचा पॉइंट भेटेल, आमचा जो मुक्काम आहे.
पॉइंट भेट म्हणता येणार नाही, आमचा स्टे येतो
<laughs> अच्छा, <laughs> हमारी डेस्टिनी.
एक तासाचा.
सुंदर अशी बाग,
भारी एवढी तरी जागा भेटली ना घर बांधल्यानंतर.
राजकोट किल्ला.
हे बघ समोर समुद्र. ते त्या लोकांचं बरं आहे ना, घरातनं बाहेर आलं की समोरच समुद्र.
हाँ, तुम कहाँ मैं यहाँ,
बोट बघ, मच्छीमारांची बोट.
ढूंढता फिर रहा हूँ तुम्हें रात दिन मैं यहाँ से वहाँ. हाय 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 हाय. आपल्या भारतीय नौदलाचे संस्थापक ज्यांनी भारतीय नौदल घडवलं, आपल्या सर्वांचे श्री श्री श्री
लाडकी.
छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिकृती, यांची प्रतिमा.
हे राजकोट किल्ला बांधलेला आहे बघा.
हा आमच्या शुभमचा मित्र आहे. हो, हा शुभम आहे त्याचा मित्र. महापुरुष मंदिर राजकोट. हे महाराजांचं स्मारक. हे कधी बांधलंय?
आता
ते ह्याच्या ह्याला
हा.
काय सांग, अरे इकडनं भारी दिसतंय. समोर आपला मालवण किल्ला आहे. तर आता आम्ही चाललो इथनं निघतोय. मालवणवरनं आमचं फिरणं झालेलं आहे. आता चाललोय एका स्टेशन ठिकाणी. हे आहेत मालवणचे रायडर. भेटतच नाही आमचा, नाही सांगणार.
तर आता आम्ही आलेलो आहोत घरी, जेवलेलो आहोत. आणि तुम्हाला जसं सांगितलं की आम्ही जेवायला चाललो आहोत, तर ते जेवायला चाललेलो म्हणजे एकाच्या लग्नाचं पाच परतावण होतं. तर ते पाच परतावनाला आम्ही आता जेवून आलेलो आहोत. तिथे होतं चिकन भात, वडे, असे सगळे काय काय होतं ते खाऊन आलेलो आहोत. आणि आता बसलो आहोत आम्ही. आवर आवर. आता उद्या परत निघायचं आम्हाला पुण्याला, त्यामुळे आमचा ब्लॉग आता इथेच संपतोय. पुढचा ब्लॉग येईल परत निघताना, तो तुम्ही पहा अशी माझी नम्र विनंती आहे. तर चला भेटूया, बाय बाय, सी you.